हॅलो हा मी विशाल बोलतोय दादा पवार हो मी बोलतोय नमस्कार दादा ओ, मी अलकुटीन बोलतोय आणि माझ्या मित्राची बहीण आहे ना आळी फाटा तालुका जुन्नर इथे श्री हॉस्पिटल डॉक्टर शिंदे यांचं तिथे ऍडमिट केले आपली प्रधानमंत्री जन आरोग्य योजना आणि महात्मा फुले जन आरोग्य योजना योजनेच्या मध्ये विनामूल्य ऑपरेशन साठी Mm. तिची तिथे प्रसुद्धी झाली सहा दिवस आहे सहावा दिवस आहे त्या डॉक्टरने काय केलं तर त्याला गव्हर्नमेंट कोण पण पैसे घ्यायचेत आणि पेशंट आमच्या यांच्या पेशंट मागायचे पेशंट पैसे घेतले त्यांना आपण माहिती दिली आणि मग आता काय झाले तो आहे ना त्यांनी काय डिस्चार्ज दिलाय आणि ती प्रोसेस केली नाही लवकर प्रोसेस त्यांनी आज केली सहा दिवसांनी प्रोसेस केलेली आहे आरोग्य मंत्री त्यांना हाताशी धरून दिले आरोग्य कर्मचारी हाताशी धरून ते आरोग्य मित्र वगैरे आणि तो काय करतो वारंवार पैशाची मागणी करते अजून पण तो हॅलो दादा अरे कोण काय खर्च तुमच्या आम्ही ना तिथे आरोग्य अधिकारी जुन्नरचे त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला तर ते अधिकारी ना त्या आलेगावच्या उपसरपंच केला तर त्यांच्याशी बोलले तर तुम्ही खादर साहेबांशी बोला तर ते बोलले की ना त्याच्या खूप कम्पेट आले डॉक्टर खादर साहेब साहेबांशी बोला डायरेक्ट काय प्रॉब्लेम काय आला तर ते डॉक्टर आहे ना आता योजने थ्रू विनामूल्य होते ना प्रसूती तर डॉक्टर महात्मा गांधी महात्मा फुले कुठे डॉक्टरला बघतो मी आम्ही आताच घरी आलोय सर अरे बाबा मग मी इथन काय करणार आहे त्या डॉक्टरला फोन दिला तर मी डॉक्टरला बोलीन तुझे आमदार अतुल बेनके कुठे हा नाही त्यांनी माझा कॉन्टॅक्ट नाही झाला त्यांशी नंबर नाही माझा अरे बा तू जुन्नर मधला आहे ना कुठल्या डॉक्टर पैसे मागतो जुन्नर मधला जुन्नर जुन्नर तालुक्यातला हो हो। मग त्याच्यात ते ते धरलंय का कारण सगळी हॉस्पिटल त्या स्कीम मध्ये नाहीयेत नाही सर ते हॉस्पिटल आहे आणि तिथं बोर्ड पण लागला तिथं आपल्या ला। हॉस्पिटल मध्ये असलं तर तू त्याच्यावर फोन दे मी त्यांना सांगतो की असं तुमच्यावर तुम्हाला करता येणार नाही मग मला तुमच्यावर ऍक्शन घ्यावी लागेल असं मी त्याला सांगतो सर मी तिथे गेलो लगेच फोन करतो करा मी पण आता काम तुला किती वेळ जाशील तो तिथं सर एक वीस मिनिट लागल वीस ते तीस मिनिट बघा हा ओके माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या आठवणीतील ही कॉल रेकॉर्डिंग व्हायरल तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल मनाला भावना असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल ऐकॉन नक्की दाबा धन्यवाद